This is गरम चूल. This is the battery guys. हे खूपच खतरनाक होऊ शकतं. 2 मिनिट कंप्लीट झालेले आहेत, पण पाहू शकता धूर येत आहे, पण ब्लास्ट अजूनही झालेला नाहीये. असं कसं शक्य आहे मित्रांनो? खालती तर खूप आग आहे, नुसता धूर निघत आहे, पण अजून देखील ब्लास्टच झाले नाही. तुम्ही पाहू शकता, हे पहा मित्रांनो, धूर किती वाढला आहे. मित्रांनो, बराच काळ झालेला आहे, पण अजूनही बॅटरी आपली ब्लास्टच झाली नाही, फक्त धूरच निघत आहे. तुम्ही बघू शकता. आम्ही घेतलं आहे पाणी आणि आता आपण ह्याच्यावरती टाकून घेऊयात की बघूयात की काय झाले sir reaction. Oh my God काय बघू शकता बॅटरीची हालत काय झाली, पूर्ण ह्याच्यामधून बुडबुड्या येत आहेत. तुम्ही पाहू शकता बॅटरीमधला ॲसिड खाली पडला आहे, त्यामुळे खाली बुडबुड्या येत आहेत. असंभव मित्रांनो की ही बॅटरी अजिबात ब्लास्ट झाली, वरचं समजा जळून खाक झालं मित्रांनो, आणि बॅटरी फक्त फुगली आहे पण ब्लास्ट झाली नाही आहे. ह्याच्यामधलं ॲसिड देखील बाहेर पडला आहे, पण ब्लास्ट कशी झाली नाही तेच मी विचार करतोय मित्रांनो. जर तुम्हाला कमेंटमध्ये काय माहीत असेल तर मला नक्की सांगा कशामुळं ब्लास्ट झाली नसेल बॅटरी.